नमस्कार. दिशा सालियन मृत्यू प्रकरणी उबाठा सेनेचे आमदार आदित्य ठाकरे हे तुरुंगात जाण्याची शक्यता बळावलेली आहे. मी हे का म्हणतोय हे तुम्हाला कळलं असेल. दिशा सालियन हिचे वडील यांनी हाय मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केलेली आहे आणि माझ्या मुलीची आत्महत्या नसून तिची हत्या करण्यात आली आहे असा आरोप केलेला. त्याचप्रमाणे त्यांनी या याचिकेमध्ये आदित्य ठाकरे, दिनो मोरिया आणि सूरज पांचोली यांच्यावर दोषारोपण केलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की या लोकांनी माझ्या मुलीला मारलं, अर्थात तो दोषारोपण आहे. त्यानंतर दिशा सालियनचे वडील म्हणाले की पूर्वी मी पुढे का आलो नाही, मी शांत का होतो, कारण त्यावेळेस माझ्यावर दबाव होता आणि त्यामुळे मी शांत होतो. आता एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, की हा दबाव कसला असू शकतो? तर तुम्हाला आठवतंय की ज्यावेळेस मागे हे प्रकरण उघडकीस आलं, मोठा गदारोळ झाला, त्यावेळेस मित्रांनो नितेश राणे, नारायण राणे यांनी आरोप केले होते आदित्य ठाकरे यांच्यावर. त्यावेळेस उबाठा सेनेच्या महिला नेत्या किशोरी पेडणेकर आणि काही अन्य नेते हे दिशा सालियन हिच्या आई वडिलांना भेटले होते आणि त्यानंतर दिशा सालियनच्या आई वडिलांनी सांगितलं होतं की माझ्या मुलीने आत्महत्याच केली आहे, तिची काय हत्या झालेली नाहीये. आता दिशा सालियनचे वडील पुढे येत आहेत आणि ते सांगतायत की माझ्या मुलीची हत्या झालेली आहे, ती आत्महत्या नव्हती. अचानक दिशा सालियनचे वडील पुढे का आले? अर्थात ते म्हणतायत की माझ्यावर आता दबाव नाहीये म्हणून मी पुढे आलो. पण त्याही पेक्षा काय मोठं कारण असू शकतं? तुम्हाला आठवतंय की ज्या वेळेस हे प्रकरण झालं त्यावेळेस मुंबई पोलिसांमध्ये सचिन वाझे नावाच्या एका निलंबित अधिकाऱ्याला पुन्हा घेण्यात आलं होतं आणि त्यांनी हे प्रकरण हाताळलं होतं. त्यावेळेस सचिन वाझेला का घेतलं गेलं तर चर्चा अशी होती की दिशा सालियन ज्या मृत्यू प्रकरणात जे जे काही पुरावे आहेत ते नष्ट करण्याचं काम सचिन वाझेने केलं असं म्हटलं जात होतं, अशी चर्चा होती. आता मित्रांनो ते जे पुरावे नष्ट झाले त्यामुळे मुंबई पोलिसांनी क्लीन चिट दिली, सीबीआय कडे प्रकरण गेलं, सीबीआय अजूनही तपास करते, सीबीआय तपास करते. दुसऱ्या बाजूला आता गृह खातं हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे, हे लक्षात घ्या मित्रांनो. आणि मागे काय झालं हे आता देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाने मुंबई पोलीस उकरून काढू शकतात.
मग मुंबई पोलिसांनी ते उकरून काढलेलं आहे का? आता त्यांना कळलं आहे का की कोणकोणते पुरावे नष्ट केले गेले, कोणतं कोणतं सीसीटीव्ही फुटेज हे लंपास केलं गेलं, आणि हे सगळं आता मुंबई पोलिसांना मिळालंय का? मित्रांनो, आता हे सगळं हाती आल्यावर, पुरावे नष्ट केलेले पुरावे हे सगळं हाती आल्यावर दिशा सालियन यांच्या वडिलांना किंवा हिच्या वडिलांना सांगितलं गेलंय का तुम्ही आता याचिका दाखल करा? म्हणजे कोर्टात हे प्रकरण उभं राहिलं की या प्रकरणातले पुरावे काय आणि नष्ट केलेले पुरावे काय. पुरावा जेव्हा नष्ट होतो त्यावेळेसही त्याचा पुरावा राहतो आणि तो पुरावा पोलिसांना मिळालाय का, आणि तो पुरावा आता हायकोर्टात मांडला जाणार का की हा पुरावा नष्ट केला गेला, हा त्याचा पुरावा. आणि मग असं झालं तर पुरावे नष्ट करणे हा एक गंभीर आरोप त्यामध्ये लागू शकतो आणि तो आरोप अतिशय गंभीर आहे मित्रांनो, अतिशय गंभीर आहे. कारण इथे एका मुलीचा जीव गेलेला आहे आणि अशा वेळेस पुरावा नष्ट करणं म्हणजेच त्या व्यक्तीला आरोपी ठरवलं जातं, आरोपी ठरवलं जातं. आणि अशा प्रकारे जर असेल तर आदित्य ठाकरे, दिनू मोरिया आणि सूरज पंचोली हे शंभर टक्के आरोपी होऊ शकतात आणि ते जर आरोपी झाले तर ते तुरुंगात निश्चित जाऊ शकतात. हे प्रकरण साधं सुद्धा नाहीये. अचानक दिशा सालियनचे वडील पुढे आलेले नाहीयेत, निश्चितच त्यांच्या मागे भक्कम असे साक्षी पुरावे घेऊन कोणीतरी उभा आहे. आणि हे दिशा सालियनचे वडील हायकोर्टात गेले, हायकोर्टात प्रकरण सुरू झालं, सुनावणी सुरू झाली की मग त्या सुनावणी दरम्यान हे सगळे पुरावे हायकोर्टात मांडले जाऊ शकतात. मंडळी, याच प्रकरणाशी संबंधित आदित्य ठाकरे यांनी खोटं आरोप शपथपत्र दिलं, याबाबत रशीद खान पठाण यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली आणि त्या याचिकेची सुनावणी सुरू आहे. त्यांचे वकील ॲडव्होकेट निलेश ओझा यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं होतं की आम्ही हायकोर्टात जाऊ नये, आम्ही या प्रकरणाच्या मागे लागू नये म्हणून आम्हाला काही कोटींची लाच देऊ केली होती.
असं सगळं हे प्रकरण आहे आणि हा देखील साक्षी पुरावा त्याच्यात होऊ शकतो. आणि त्यामुळे या प्रकरणाच्या मुळाशी मुंबई पोलीस जर गेले तर आदित्य ठाकरे यांना निश्चितच तुरुंगवास होऊ शकतो. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.